विद्यार्थी मित्रमंडळी, पालक आणि सर्व शिक्षक बंधू भगिनींनो, आज आपण
इयत्ता दहावीच्या वर्गामध्ये यायचं आहे. आपल्या सर्व महिलांच्यासाठी दोन्ही विद्यालयाच्या वतीनं हळदी कुंकवाचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे.
जिल्हा परिषद शाळा NP या ठिकाणी आलेलो आहे आणि शाळेचा बालबाजार या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
तरी आपली खरेदी झालेली असेल तर कृपया आपण दहावीच्या वर्गामध्ये यायचं आहे.
तर चला आपण
प्राथमिक शाळेच्या मॅडम आणि हायस्कूलच्या पाटील मॅडम, कृपया आपण दहावीच्या वर्गामध्ये या.
चला आता लहान मुलांचा बालबाजार या ठिकाणी बघूयात. चला, काय आणलंय?
ज्या महिलांची खरेदी झालेली असेल त्यांनी दहावीच्या वर्गामध्ये उपस्थित राहावा.
काय आणलंय? भडंग. किती रुपयाला आहे? किती रुपयाला? 5 रुपयाला. तू काय आणलंयस?
तुमच्यासाठी दोन्ही विद्यालयांच्या वतीनं हळदी कुंकवाचा कार्यक्रम इथं
चिक्की. तुम्ही काय आणलंय? गोबी मंचुरियन.
आयोजित केलेला आहे.
कितीला प्लेट आहे? 5 रुपयाला प्लेट आहे. बर, तू काय आणलंयस? भेळ. कितीला आहे? 10 रुपयाला. बर, तू काय आणलंयस? आणलंयस का खातोयस? आणलंय. बर, ठीक आहे. तू काय आणलंयस? तू काय आणलंयस?
महिलांनी जरा जे महिला आपल्या आहेत अंगणवाडीच्या शिक्षिका आहेत, आपल्या हायस्कूलच्या शिक्षिका, मराठी शाळेचे शिक्षक आहेत आणि आपल्या आलेल्या ग्रामस्थ म्हणून जे बाजार खरेदी करण्यासाठी आले ते आपल्या भगिनी आहेत, त्या सर्वांना एक नम्र विनंती, आपण या ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम इकडे यायचं आहे.
बोलत नाही. घेणार की. तू काय आणलंयस? कुरकुरे आणलंय. कितीला एक? कितीला आणलंयस? 1 रुपयाला. बर, तू काय आणलंयस?
हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाल्याशिवाय कोणत्याही महिला भगिनींनी जायचं नाही.
बटाटा. आणि बर, घरचा आहे का? घरचा आहे.
ग्रामस्थांनी खूप छान विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे अन्न जिन्नस भारी बनवून आणलेले आहेत.
काय आणलंयस तू?
स्वागत मॅडम या की
नाव काय काय?
विद्यार्थ्यांनी या
बर, कोण? तू काय आणलंयस रे? कशा आहेत त्या? किती रुपयाला आहेत?
या
तू काय आणलंयस?
या इकडे या अहो या इकडे.
कितीला आहेत? बर, तू काय आणलंयस? भाजी. कोणती? 5 रुपयाला. कोणती भाजी आहे?
या इकडे
बर, काय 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 आणलंयस? बर, हा, बर, बर बर.
बर बर. तू काय आणलंयस?
उपस्थित सर्व मंडळी, दोन्ही विद्यालयाच्या वतीने
काय? काय म्हणायचं याला? काय म्हणायचं?
आपली बाजारातली खरेदी
कार्तिक शेंगा. तू काय आणलंयस? बॉबी. बर, बॉबी. अजून काय? कुरकुरे.
आयोजित केलेला आहे.
वाटाणा.
कृपया आपण
ए तायडे, तू काय आणलंयस?
घेतल्याशिवाय कोणीही इथून जाऊ नये ही दोन्ही विद्यालयाच्या वतीनं आपणास नम्र विनंती.
किती रुपयाला प्लेट? 10ला. काय? उत्तप्पा चटणी. तू काय आणलंयस? भडंग आणलायस. कितीला? 5ला एक. भजी. अरे वा, कोणी बनवले ती? मम्मीनं.
मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत.
घरी बनवलंय का? घरी बनवलंय. अरे वा. बांगड्या कितीला बांगड्या द्या? बर, छान. बर बर बर. तू काय आणलंयस? ॲपे. ॲपे रिक्षा. कितीला प्लेट? 10 रुपयाला. तू काय आणलंय? कोणती वस्तू घ्या 10 रुपये, 5 रुपये. काय काय? बर, दुकानात आणलेस काय? तुमचं दुकान आहे काय? वा. तू काय आणलंयस? हरभरा. हरभरा ढाळा कितीला? एवढं महाग. तू काय आणल्या? मेथीची भाजी. कितीला पेंडी? 10ला. मी 5 घेतल्या तर कितीला देणार? डिस्काउंट वगैरे काय नाही वे? नाही, जास्त घेतलं कमी केलं पाहिजे की. तू काय आणलेस? मेथीची भाजी. दोघं भाऊ भाऊ आहे काय? भाऊ बहीण नाही. तुझं कितीला आहे? 10ला. बर. बर बर. तुमचं काय? तेच आहे. तू तेच घरी बनवलंय काय? ठीक. बर, तुझं काय?
अरे वा. तुमचं काय? टॅमॅटो पाऊट काय वाटाणा? बर. तुमचं मिरच्या कशा आहेत? दही कसं आहे? 5 रुपयाला. मोजून ठेवलेत काय? <laughs> बर. तुझं काय? गुलाबाची फुलं विकायला? बर. ही काय? ही काय? मनुका. तुझं काय? उपवासच आहे. बघा, या ठिकाणी बालबाजार भरलाय छोट्याशा गावात आणि सर्व पालक, शिक्षक आणि गावातील ग्रामस्थ या ठिकाणी खरेदीसाठी आलेले आहेत. ही लहान मुलं बघा, ह्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावं म्हणून या ठिकाणी घरात ज्या ज्या गोष्टी उपलब्ध आहेत ते वस्तू या ठिकाणी आणून एक व्यवसाय लहानपणापासूनच त्याचं आपल्याला माहिती असावी यासाठी मुलं प्रयत्न करतायत. शाळेचा एक स्तुत्य उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी ग्राउंडवरती बघा, सगळी फुलं बसले. चला, काय आहे, काय आहे, काय आहे?
भजी 10 रुपये.
10 रुपयाला किती?
एक प्लेट.
एक प्लेट. एका प्लेटमध्ये किती भजी आहेत?
सहा.
सहा प्लेट. सहा सहा भजी.
सहा भजी.
तू काय आणलंयस?
पॅटीस.
पॅटीस कितीला?
10ला.
10ला एक.
हो.
अरे वा, छान. तू काय आणलंय? घेवडा. ठीक आहे, घेवड्याची. बर, ही काय? ढोकळा घरी बनवलाय? कुणी बनवला?
आत्तीनं.
आत्तीनं बनवला. किती? 10 रुपयाला. किती पीस?
चार आहेत.
चार आहे ते. तू काय आणलेस रे? तू काय, भजी? अरे वा, छान. आणि हे काय ते पंखा खेळायचा? बर. अंडी, देशी अंडी कितीला एक?
8ला.
8ला? अरे, महाग आहे की का?
महाग बस.
बागच. ठीक आहे. टॅमॅटो कसं आहे?
टॅमॅटो काय सांगू, 10ला.
10ला किती?
10ला, 10ला सहा.
10ला सहा. ॲपे कशी प्लेट? 10ला तीन. बर. इकडं काय ज्यूस कितीला आहे? 5ला एक. चला, इकडे सगळे भाजी. हा, भाजी 10 रुपये. कुठली भाजी आहे? मेथीची भाजी आहे. बर बर.
ऑरेंज संत्री. कुठलं संत्रे आहे ती? कुठलं संत्रे? नागपूर संत्रे आहे का? नागपूरचं आहे, कुठलं आहे? कुठलं आहे माहित नाही. घेणार की. अरे व्हिडिओ बनवायचा चाललाय, व्हिडिओ बनवून झालं घ्यायचा. चला. मंचुरियन 10ला इडली प्लेट.
10ला इडली प्लेट.
अरे वा, स्वस्त आहे का? स्वस्तात मस्त. नारळ कितीला? याला का लय महाग लावलाय, दुकानात 20 रुपयाला आहे.
10 रुपयाला.
थांबा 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 थांबा, आलो. ठीक आहे, इकडं
5 रुपये.
आला का? इकडे चणे फुटाणे ठेवले तुम्ही. इकडे चहा आहे, चहा पण आहे. अरे ठेवलेलंच नाही मंचुरियन तिकडे आहे. बरं आलो. चला, या ठिकाणी लहान मुलांचा बालबाजार या ठिकाणी भरलेला आहे आणि लहान लहान मुलं या ठिकाणी विकायला त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आणलेले आहेत. तू काय आणलेस? चिक्की आणल्या. तू मंचुरियन. तू भजी आणली. बर, तू भजी. तिकडे काय आणले तुम्ही? मेंदूवडा आणि अरे मोमोज, मोदक आहे ते. बर ठीक आहे. कितीला प्लेट?
10 रुपये.
10 रुपयाला प्लेट. ठीक आहे. केक केलंय काय? कोणता स्वतः बनवलायस तू? अरे वा, छान. तू काय आणलेस? मोमोज. <laughs> तू काय आणलेस? अरे बिर्याणी, व्हेज बिर्याणी आहे का? व्हेज बिर्याणी आहे. वा वा, छान. चला, काय आणलंय? अरे वा, मस्तच.
बाल बाजारामध्ये साठी
कितीला आहे? 10ला. किती?
सर्व मान्यवरांचं विद्यालयाच्या वतीनं सहर्ष स्वागत.
वा, घरी बनवलंय का? 20 रुपये. छान.
तसेच
इकडे काय आणलंय? पाणीपुरी. तुम्ही?
आपली खरेदी झाल्यानंतर
चटणी आणि इडली. किती रुपयाला प्लेट?
दोन्ही विद्यालयाच्या वतीनं कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
10ला 2. काय आणलं तिकडे? काय आणलंय? मंचुरियन.
कृपया आपण दहावीच्या वर्गामध्ये तो कार्यक्रम सुरू आहे.
कितीला प्लेट? कितीला प्लेट?
आपण
10ला एक. तुम्ही काय आणले?
हळदी कुंकू घेतल्याशिवाय आपण इथून बाहेर पडू नये ही आपणास दोन्ही विद्यालयाच्या वतीनं नम्र विनंती आहे.
बर.
ओके.
आज काय काय आणले? पॅटीस. बर.
या बालबाजारला आताच यांची उपस्थिती झालेली आहे.
ठीक आहे. चहा आणले का इकडं?
सन्माननीय सचिन पाटील साहेब यांचं शुभागमन.
अरे वा. तुम्ही काय आणले? पकोडे. अरे वा. बघा, अशा पद्धतीनं लहान मुलांचा बालबाजार या ठिकाणी भरलेला आहे आणि मुलांना व्यावहारिक ज्ञान मिळावं, पैशाची देवघेव करता यावी यासाठी हा उपक्रम शाळेनं राबवलेला आहे. तर सर्व शाळेतले सर्व शिक्षकांचं हार्दिक हार्दिक आभार.
कायम कार्यरत असणारे सन्माननीय फौजी सुनील जाधव साहेब यांचं या ठिकाणी शुभागमन.
मुलांना लहानपणापासूनच याची आवड
सुनील जाधव साहेबांचं या ठिकाणी शुभागमन.
माहिती होते.
न्यू इंग्लिश स्कूल NP आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येनपे
या ठिकाणी महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम साजरा होतो.
आयोजित बाल बाजारासाठी उपस्थित गावातील सर्व ग्रामस्थांचं मी हार्दिक स्वागत करतो.
कोणाकोणाच्या कुठल्या कुठल्या शाळेत बालबाजार भरतो, कोणाकोणाच्या गावात भरतो, सगळ्यांनी काय करायचं, कमेंट सांगायचे, कमेंट करून द्यायचे.
त्याचबरोबर आणि आमच्या भगिनींचं पण या ठिकाणी हळदी कुंकू कार्यक्रमामध्ये मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
चला, बाय बाय.